हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी जावा. कुठून तरी लाईट बंद करायला पाहिजे, त्याच्यामुळे आता आपलं हे दिसते. तर मी आले शॉपिंग बघायला रोहिणीची छान छान लग्नाची शॉपिंग. तर बारामतीत गेलतो आम्ही लग्नाच्या शॉपिंगसाठी आणि त्यानंतर आत्ता पण शॉपिंग. दाखव बाई रोहिणी तुझी शॉपिंग. मस्तपैकी साडी घेतलेली आहे रोहिणीनी, ह्याची पार्टीवेअरची साडी घेतली. कशाला ग? काय काय झालंय?
काय नाही झालं, ती साडी वेगळीच दिसते त्या फोनमध्ये साडी.
नाही, छान दिसते, मस्त आहे, मला आवडली. तुम्हाला दाखवते मी सगळी रोहिणीची सगळी शॉपिंग वगैरे दाखवते तुम्हाला, ठीक आहे? मी असं दाखवणार. हे बघा, ही अशी साडी आहे, सुंदर आहे, मस्त आहे, पार्टी वेअर आहे. कितीची घेतली ग?
अठराशे.
अठराशेची. ए छान आहे ग मग. हां, कुठून?
हम्म. पुण्यात ना.
छान आहे ग, अठराशेची कुठे येते अशी साडी?
नाही येत.
नाही.
ती बी चौदाशेची की मग ही वाली दुसरी सकाळी घातली.
कोणती? तिच्यापेक्षा ही छान आहे.
हां ना, तुला किती वाटली मग?
हां, मला वाटलं तीन तरी हजाराची असेल.
जड आहे ना.
हम्म, छान आहे, मस्त आहे, अशी पार्टी वेअर आहे. काय ह्या जाऊ क्लिप का?
वीस रुपये. वीस रुपये.
हां हे छान आहे.
पचास रुपये. हे परीला घेतले आमच्या पन्नास रुपये.
कोण परी ग? ते तुझी दिराचीच म्हणते मी, नंदेची.
ताईची आमच्या नंदाची.
हां, छान, मस्त.
चांगले काही पन्नास रुपयाला.
अजून तिथूनच का काय जत्रेतून?
जत्रात ना. हे जत्राचं मला दाखवलं सगळं.
हम्म,
बांगड्या दाखवलं जत्रातल्या.
दाखव ना ह्या. हां, ह्या जत्रेतल्या बांगड्या खूप सुंदर आहेत.
जत्रातलं
जाऊ दे, मीच घेणार आता हे. तू घालच ग सजनी. तू घातल्यानंतर मग ह्या माझ्या ह्याच्यावर घालणार का? आणि ह्या पण ह्या.
हे आपण हे आपण ह्यामध्ये हे कडल हे पण पन्नास रुपयाला चार.
हा, त्यानंतर हे स्टोन हे मला दे तू
का
मग दोन दोन घालणार वय तू?
ह्यातलं पाहिजे.
हे तीन तीन घालणार वय?
हा
हो का? एवढं एवढं घालते मला दे ना सुद्धा.
हा हो ह्या ही पाठी मग एक बांगडी.
दाखव.
एवढं काय नाही त्यात म्हणा.
हा, मला ना तुझी बांगडी दे,
हाय ते आपलं स्नेहाकडे बी आहे.
नाही तर हे दे. हो, हे दे,
तुलाच नाही पाहिजे ते, तुलाच नाही देणार, परत द्यायचे मला.
हे दे, हे आणि हे मलाच दे तू.
हा घे. मला लागते, मला आवडते लय ते.
नाही सार मग तुम्हाला कानातले नाही दाखवते, बाकी सगळं दाखवते तू.
जा मग जा. अगं नाही माझ्याकडे एवढं कानातलं छान छान तुला आवडण्यासारखं.
दाखवत खरं.
मगाशी मी तुझी बघितली चॉईस, माझ्याकडे नाही तेवढं कानातलं.
बघा किती छान छान तयारी केली.
दिसते का त्याच्यात?
बॅकने दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हो बघा, ही साडी आहे सुंदर अशी. एवढाच आहे का ग फोकस?
काय आता तुला तर दाखवलं तर तू नको म्हणली. हां,
अशी साडी मला तर खूप आवडली साडी बरं का, खूप छान आहे.
आणि हा ब्लाऊज पण मी शिवलाय त्यांना सांग.
आणि हा ब्लाऊज रोहिणीने शिवलेला आहे, अजून त्याला करायचं आहे वर्क, है ना.
हम्म.
हा असा ब्लाऊज मस्त आहे.
अजून त्याला करायचे काहीतरी, लेस वगैरे लाव ना अशी स्टोनची, छान दिसेल.
नाही मॅडम, माझ्याकडे लावायचा आणायला लागणार आधी.
अगं बाई, मग आता जा जातोय तर जा आण ना. मस्त आहे ना साडी, कशी वाटली तुम्हाला? आणि त्याच्यावर ते ह्या बांगड्या कुठे दे, ह्या ह्या ह्या
ते छान आहे, मला मिळालं पन्नास रुपयाला छान बांगड्या.
त्याच्यावरती हे सेट. अजून काय क्लिप
झालं का? क्लिप नको, ही क्लिप भेट.
हे असं. ही अशी शॉपिंग, म्हणजे ही फक्त लग्नाला जातानाची शॉपिंग आहे, है ना.
हम्म.
हा एक हे आहे, पण हे बदलायचं आहे आम्हाला. असंच घ्यायचं ह्याच्यातून. हे दाखवायला घे वाटलं असतं तू, है ना.
दुसरी पण दाखवू का साडी?
नको, दुसरी पण तुम्हाला साडी दाखवती ती लग्नातली, है ना.
ते असं कसं होतं?
ही पण सुंदर साडी आहे. ब्लाऊजच आवडला मला साडीपेक्षा.
हम्म, ब्लाऊज केला मी तसा वर्क.
सुंदर आहे, कलर छान आहे ब्लाऊजचा, मस्त आहे ना साडी ही. अशी छान अशी मस्त अशी साडी आहे, सुंदर आहे.
ब्लाऊज त्याच्यावरती.
हम्म. आणि त्याच्यावरची नाही का शॉपिंग, बांगड्या बिंगड्या त्याच्यावर, बांगड्या माझ्याकडे कुठे बांगड्या, हे अशा अशा छान दिसतील ना पिंक.
तुझ तुझ्याकडे आहे ती, तुझ्याकडे आहे ती. कसल्या बांगड्या आहेत त्याला? हिरव्या बांगड्या नाही घालू, नको घालू मी.
मग जाताना ह्या घालणार, मग त्या लग्नात अशा हिरव्या घालणार का? अशा घाल,
आणि हिरव्या नको बांगड्या घालू,
नको घालू. ह्याच्या कुठं घालणार तू हिरव्या बांगड्या, त्यापेक्षा अशा घाल ना छान. का हिरव्याच घालायचं तुला?
हिरव्या घालतो मला.
घाल, मला नको सांगू, मला तू बोलायचं नाही म्हणून मी तुला सांगते.
म्हणजे असले बांगड्या घालून तर बोलायचं नाही.
<laughs> आता मस्त अशी शॉपिंग झालेली आहे आणि सगळं झालं आता, है ना शॉपिंग वगैरे.
असे बांगड्या घाल.
ओके,
पिंक कलरचे नाहीत बांगड्या माझ्याकडे.
पिंक कलरच्या नाही आहेत का मग?
नाहीत म्हणलं मग.
ठीक आहे, मग घ्यायच्या नाहीत तर.
कान तुला ओके म्हणलं होतं मी.
दाखव दाखव इकडे दे, बघूया, ठेवते मी.
थांब,
छान आहे ना कलरिंग. हम्म.
हे बी होते.
ते नाही होते मला सूट.
नाही होत तुला तसं.
दाखवते ते दाखव. हां, हे हे पण छान आहे. हे दाखव, हे दे मला. तर अशी अशापैकी शॉपिंग आहे. तुम्हाला कशी वाटली रोहिणीच्या लग्नाची शॉपिंग? अजून त्यानंतर मी दुसरं पण तुम्हाला दाखवेल की गळ्यातलं वगैरे कसं केलेलं आहे, काय आहे ते, नवरीची शॉपिंग ते पण दाखवेल, ठीक आहे. पण आत्ताच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आणि चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, thank you for watching, bye bye. चल बाय बाय कर ग.
बाय.
आता रोहिणीच्या ह्याच्यात आहे ना एकदम असं पूर्ण डुबून गेल्यासारखं वाटतंय. शॉपिंग हे शॉपिंग ते शॉपिंग, नुसतं घरात थांबणंच नाही, पाहीच नाही घरात. आता घरातलं लग्न म्हणल्यावरती भरपूर असं टेन्शन असते आणि आहे ना, आणि त्याच्यामुळं हां
मग काय ते बघ, हा एक मिनिट वेट.
तू काही छोटीशी आहे का?
नुसतं मला टाइमपास करायला लावलं बरं का तू आपली.
ए मी कुठं गेला तर आता तू हे त्या बाईने नाही केलं तिथं नको उभा राहू, तिथं मी व्हिडिओ कॉल लावलाय.
हेच व्हिडिओ दाखव आणि तेच व्हिडिओ दाखव, काय तुझं चाललंय? काम राहिलं तर शंभर साठ. हे लाव का?
हम्म.
दोन आहेत.
आणि ते पण घे ना, तिथे ठेवशील इथंच.
ते तू ना आठवणीने घे तुझ्या सामानातनं.
हा.
इथं ठेवलंय. हे बी घेऊ का? सगळी पर सगळी चमकीच पडते सगळी बेडवर.
हो, लग्नापर्यंत राहीन का नाही?
चांगलीच आहे ना पण.
त्यात मला कॉफी कलर दिसत होता म्हणून म्हणलं हा अशी का दिसते साडी.
कसलं मस्त दिसते इथं.
मग आम्हाला बी कसं तरी नेसावंच लागल ना ग छान साडी. मला दे ना तुझ्याकडे पार्टी वेअर असेल तर.
नाही होत तसं तुझ्याकडे पडले.
मला म्हणली का तू लग्नात मी पार्टी वेअर घालणार, मग मी काय. त्यानंतर गप्पा मारत मारत आमचे चाललेले आहे, आवरायचं चाललंय सगळं. हे आवरून सगळं आम्हाला परत ज्या गोष्टी आम्हाला घ्यायच्यात त्या घेऊन जायच्या होत्या परत एकदा. आणि मला माझ्यासाठी पण शॉपिंग वगैरे करायची होती. मला मावळण ताट वगैरे घ्यायचं, आहेर वगैरे घ्यायचं होतं, तर त्यासाठी ती पण शॉपिंग बाकी होती. तर तिला म्हटलं चला तर आता आम्ही जाणार आहे शॉपिंग करायला मस्तपैकी परत एकदा. आणि पूर्ण दिवसभर आम्ही शॉपिंग शॉपिंग करत होतो आणि घरच्यांचे फोनवर फोन. आता माझी मुलं मोठी आहेत त्याच्यामुळे त्यांचं काही एवढं इश्यू नव्हता, पण मी जर सासरे असते तर भरपूर इश्यू झाला असता की एवढा वेळ बाहेर असतं का. पण आता चला आम्ही चाललेलो आहे परत एकदा शॉपिंगला. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye, thank you for watching.